नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये छान रेस्टॉरंट स्टाईल पूर्ण थालीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यामध्ये पालक पनीर, जिरा राईस भात आणि एकाच कणकेपासून आपण 2 पराठे बघणार आहे. तर चला तर जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी पूर्ण बघा, जेणेकरून यामध्ये मी पालक थोडे कलर चेंज होऊ नये यासाठी खास टिप्स तुमच्यासोबत शेअर केले आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर चला पालक पनीरसाठी मी इथं सर्वात पहिले 2 जोडी पालक घेतली. पालक ही आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायची, याचे देठ आपल्याला घ्यायचे नाही, फक्त पाना पानच आपल्याला याचे घ्यायचे आहे. तर इथं मी पूर्ण पालक इथं साफ करून घेतली. पालक ही फ्रेश घ्या, शिळी पालक यामध्ये आपल्याला वापरायची नाही. तर इथं पूर्ण पालक स्वच्छ साफ करून घेतली मी आणि आपल्याला 1 किंवा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण पालकेला खूप सारी माती असते, त्यामुळे स्वच्छ पालक ही आपल्याला धुवून घ्यायची. तर इथे मी स्वच्छ ही पालक धुवून घेतली. त्यानंतर पाणी ठेवलं होतं इथे मी 2 ग्लास उकळण्यासाठी. उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ही पालक टाकून द्यायची आणि एक 2 ते 3 मिनिटं ही पालक आपल्याला शिजवून घ्यायची. उकळत्या पाण्यामध्ये टाकायची. तर मी इथं सर्व पालक टाकून घेतली, बघू शकता तुम्ही. ही पालक आपल्याला 2 ते 3 मिनिटं अशी शिजवून घ्यायची. थोडा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही पालक शिजवायची आहे. झाकण ठेवून घ्यायचं. पालक आपली 2 ते 3 मिनिटं शिजते तोपर्यंत बाकीची तयारी करूया. इथं 3 कांदे घेतले मी मध्यम आकाराचे. इथं 2 जोडी पालक घेतली आहे मी, त्यामुळे 3 कांदे घेतले. तुम्ही जर 1 जोडी घेतली तर यामधले छोटे छोटे 2च कांदे तुम्हाला इथे यूज करायचे आहे. तर कांद्याचे वरचे साल काढून आपल्याला हा कांदा बारीक नाही तर अगदी जाडसर कांदा हा आपल्याला चिरून घ्यायचा, कारण आपल्याला हा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवायचा आहे, त्यामुळे जास्त बारीक आपल्याला करायची आवश्यकता नाही. तर इथं जाडसर मी इथं पूर्ण कांदे आपले कापून घेतले. कांद्याचं प्रमाण पालक पनीरमध्ये सर्वात पहिली टिप्स आहे की आपल्याला हे कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं नाही, तर छोटे कांदे आपल्याला इथे यूज करायचे. इथे मी 2 जोड्या घेतल्या म्हणून मध्यम आकारचे 3 कांदे घेतले. तुम्ही जर एक घेतली तर अगदी छोट्या साईजचे 2च कांदे इथे तुम्हाला यूज करायचे आहे. तर 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता पालकेचा कलर अगदी चेंज झालेला आहे. 1 मिनिट साईडनं ठेवून घेऊया, तोपर्यंत आपण पालक ही कलर चेंज होऊ नये त्यासाठी आपल्याला दुसरी टिप्स म्हणजे आपल्याला पूर्ण थंड पाणी घ्यायचं. या पाण्यामध्ये आपल्याला बर्फ टाकून घ्यायचं आणि अगदी थंड पाण्यामध्ये आपल्याला गरम पाण्यामधली काढून पालक डायरेक्ट थंड पाण्यामध्ये टाकायची, जेणेकरून पालकीचा कलर अगदी ग्रीन जशाचा तसाच राहते आणि कलर चेंज होत नाही. तर सर्व पालक मी इथे काढून घेतली. पालक अशीच 2 मिनिटं यामध्ये ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण एक लसण, अद्रक आणि हिरवी मिरची याची पेस्ट बनवून घेऊ.
तर लसण, अद्रक आणि हिरवी मिरची हे मिक्सरच्या भांड्याला टाकून छान फिरवून घ्यायची. थोडी जाडसर आपल्याला वाटून घ्यायची. तर बघू शकता इतपत आपल्याला छान याचं बारीक वाटण करून घ्यायचं. एका वाटीमध्ये काढून घेते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे कांदे कट करून घेतले ते आणि 4 ते 5 काजू टाकून घ्यायचे. याचे बारीक पेस्ट बनवताना आपल्याला यामध्ये कुठेही पाणी टाकायचं नाही. पाणी न टाकता आपल्याला याची छान बारीक माईन पेस्ट अशी बनवून घ्यायची. यामध्ये जर तुम्ही पाण्याचा यूज केला तर तुम्हाला हा मसाला होण्यासाठी वेळ जास्त लागते आणि चवसुद्धा छान येत नाही. त्यामुळे हा मसाला कांदा किंवा पालक यामध्ये आपल्याला कुठेही पाण्याचा यूज करायचा नाही. तर बघू शकता तुम्ही अगदी बारीक अशी पेस्ट मी इथे बनवून घेतली. यामध्ये कुठेही मी पाण्याचा यूज केलेला नाही, आवश्यकताच पडत आपल्याला नाही त्याची. तर हे सुद्धा एका वाटीमध्ये काढून घेते. तर इथे एका वाटीमध्ये मी काढून घेतलं. आता त्याच भांड्यामध्ये आपण 2 ते 3 मिनिटं झालेले आहे थंड पाण्यामध्ये पालक ठेवून ही पूर्ण पालक आपल्याला मिक्सरच्या भांड्याला टाकून घ्यायची. पालक बारीक करताना सुद्धा यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता पडत नाही आणि पाणी टाकायचं सुद्धा नाही. अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घेतली. कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. जशाचा तसाच ग्रीन, अगदी ग्रीन कलर आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पालक शिजवली, थंड पाण्यात टाकली तर पालकाचा कलर अगदी चेंज होत नाही. त्यानंतर एक कढई ठेवून घ्यायची. कढईमध्ये 1 कप तेल टाकून घ्यायचं. वजनाने म्हणसाल तर 1/4 कप मी इथं तेल घेतलेलं आहे, 100 ग्रॅम साधारण. त्यानंतर 1 चम्मच जिरं टाकून घ्यायचं, 2 तेजपान टाकून घ्यायचे आणि बनवलेले लसूण, अद्रक, हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची. लसणाचा पूर्ण एक गाठा मी शिजवून निसून घेतला होता, तो पूर्ण यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर कांद्याची आणि काजूची पेस्ट घेतली, ती सुद्धा टाकून घ्यायची. आणि हा मसाला आपल्याला 3 ते 4 मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. अधूनमधून चम्मच देत राहायचं जेणेकरून हा मसाला कढईला खाली लागत नाही. तुम्ही जर अधूनमधून हा चम्मच दिला नाही तर लगेच मसाला आपला कढईला लागते. आणि गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, हाय गॅसवर आपल्याला हा मसाला परतवायचा नाही. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कलर थोडा चेंज झालेला आहे. कांद्याचा अगदी छान लालसर कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. कांद्याचा मसाला परततो तोपर्यंत मी इथं 1 पाव पनीर घेतलेला आहे. पनीर हे मी जाड्या साईजमध्ये कट करत आहे, तुम्ही साईज याची छोटीसुद्धा ठेवू शकता. थोड्या जाड्या साईजमध्ये मी पूर्ण पनीर कट करून घेतलं.
2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता परत एकदा छान कलर चेंज झालेला आहे. आता थोडं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊ. तर 1 चम्मच जिरा पावडर टाकून घेतलं. अगदी चिमूटभर हल्दी पावडर टाकून घ्यायची, हल्दी पावडर जास्त टाकायची नाही. त्यानंतर 1 चम्मच लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. मसाला 2 मिनिटं परत परतवून घ्यायचा छान. त्यानंतर आपण जी पालकाची प्युरी बनवून घेतली ती यामध्ये टाकून घ्यायची. पूर्ण पालकाची पेस्ट मी यामध्ये टाकून घेतली. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तिसरी टीप आहे की पालक पनीर बनवताना याच्यामध्ये कांद्याचं प्रमाण कमी ठेवायचं, जेणेकरून कलर याचा चेंज होत नाही. कधी कधी तुमच्या कांद्याचं प्रमाण जर जास्त झालं तेव्हा सुद्धा पालकीचा कलर चेंज होते. तर इथं परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथं मी अर्धी वाटी गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण यामध्ये जास्त ठेवायचं नाही, फक्त 1 कप किंवा अर्धा कपच यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकताना गरमच टाकायचं. तर परत एकदा मी छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर इथं फ्रेश 1 चम्मच मलाई टाकून घेत आहे. मलाई म्हणजे आपण जी रोजची दुधावरची साय काढून ठेवतो तीच टाकलेली आहे. त्यानंतर 1 चम्मच पनीर मसाला यामध्ये टाकून घेतला. छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की आपल्याला हा मसाला 2 मिनिटं शिजवून घ्यायचा झाकण ठेवून. 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे पनीर कट करून घेतलं ते यामध्ये टाकून घ्यायचं. पनीर टाकल्यानंतर फक्त 1 मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची, जास्त वेळ शिजवायची नाही. जास्त वेळ जर तुम्ही ही भाजी शिजवत बसले तर पनीर अगदी चिवट होते, अगदी नरम सुद्धा असं पनीर राहत नाही. त्यामुळे एकच मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. झाकण ठेवून द्यायचं आणि 1 मिनिट भाजी शिजवून घेऊया. 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान भाजी आपली तयार आहे. परत एकदा छान मिक्स करून घेतली. आता झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया. त्यानंतर इथं मी जसं आपण चपातीला कणिक भिजवतो तशाच पद्धतीने कणिक भिजवून घेतलं. फक्त आपण चपातीसाठी जेवढा कणकेचा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या साईजमध्ये घेतला आणि एक छोटी पोळी लाटून घेतली. त्याला थोडंसं तेल आणि सुकं कणिक लावून घेतलं आणि हा त्रिकोणी साईजमध्ये आपल्याला पराठा हा लाटून घ्यायचा. पराठा हा थोडा जाडच ठेवायचा, जास्त पातळ पराठा लाटायचा नाही. पराठा लाटताना मी तेल यूज केलं, तुम्ही यामध्ये तूप, बटर असं यूज करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथं छान त्रिकोणी साईजमध्ये मी पराठा लाटून घेतला. पराठ्याची जाडी थोडी जाडसर ठेवलेला आहे. तर इथं पूर्ण पराठा मी छान लाटून घेतला.
त्यानंतर एक तवा गरम करून घेतला. तव्यावर मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा. तुम्हाला माहिती आहे, हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण जर पराठा ऑर्डर केला तर पराठा याला वेळ लागते, कारण पराठा हा कमी गॅसवर छान खरपूस भाजावा लागते. नाहीतर फुल गॅसवर जर तुम्ही हा पराठा भाजला तर आतून कच्चा असा लागते. त्यामुळे गॅस कमी ठेवून छान पराठा भाजून घ्यायचा. पराठा भाजताना जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, तुम्ही बटर किंवा तूप याला यूज करू शकता, त्याने सुद्धा खूप छान चव येते. तर इथे एक पराठा आपला भाजून झाला. अशाच पद्धतीने दुसऱ्या प्रकारचा एक पराठा तुम्हाला मी करून दाखवते याच कणकेचा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हा किंवा दुसरा दोन्ही मधून कोणताही बनवू शकता. तशाच पद्धतीने मी परत एक कणकेचा गोळा घेतला, थोड्या मोठ्या साईजमध्ये घ्यायचा आणि एक पूर्ण मोठी चपाती याची लाटून घ्यायची आपल्याला. जसा आपला लच्छा पराठा असते तशा पद्धतीने हा पराठा बनवून दाखवते. त्यानंतर थोडं तेल लावून घ्यायचं, तेल थोडं जास्त लावायचं, नंतर सुकं कणिक लावायचं आणि याच्या जशा व्हिडिओमध्ये दाखवते तशाप्रमाणे घड्या पाडून घ्यायच्या आणि चाकूच्या साहाय्याने 3 कट करून घ्यायचे याचे, ज्याच्या लेयर खूप छान होतात. जसा लच्छा पराठा मिळते आपल्या हॉटेलमध्ये तशाच प्रमाणे कट पाडून घेतल्यानंतर एक जुड्यासारखे आपल्याला जोडा बनवून घ्यायचा याचा अशा पद्धतीने आणि हलक्या हाताने आपल्याला थोडा जाडसर हा पराठा लाटून घ्यायचा. थोडेसे अजून सुंदर दिसण्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. परत थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तव्यावर हा सुद्धा आपल्याला कमी गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचा. दोन्ही प्रकारचे पराठे मी तुम्हाला दाखवले, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही बनवू शकता. दोन्ही सुद्धा चवीला अप्रतिम लागतात आणि अगदी हॉटेलमध्ये जसे मिळतात तशाच चवीचे होतात आणि सुंदर सुद्धा. तर इथं दोन्ही पराठे मी बनवून घेतले. पूर्ण थाली आपली तयार आहे. तर जिरा राईस भात, पालक पनीर सर्व छान मी रेसिपी इथं तुम्हाला डिटेल दाखवलेलं आहे. तुम्हाला कशा वाटल्या आजच्या रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. पालक पनीर ही कलर चेंज होणं याच्यासुद्धा खास टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. छान 2 पराठेसुद्धा आपले तयार आहेत. नरमसूत जास्त वेळपर्यंत नरमसूत राहतात. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि नातेवाईकासोबत, मित्रमंडळासोबत शेअर करा. भेटते.